नमस्कार मित्रांनो, शुभविवाह मालिकेच्या आजच्या भागामध्ये रागिनी आता पौर्णिमाला म्हणत असते की तू माझ्या जखमेवर मीठ चोळायला इकडे आली आहेस का? तेव्हा पौर्णिमा म्हणते की नाही, अजिबात असं नाही आई, उलट मला भूमीला जे अधिकार मिळालेत ना आणि तिला ज्या चाव्या दिल्या गेल्यात त्याबद्दल खूप राग येतोय आणि माझ्या मनात खूप द्वेष निर्माण झाला आहे. हे जे सगळं झालंय ना त्याचा मलाही त्रासच होतोय आई. तितक्यात रागिनीचा फोन येतो आणि रागिनी मनातच बोलते की ही बाई मला का सारखी सारखी फोन करते, म्हणूनच आता ती फोन उचलत असते आणि त्याच वेळेला समोरून ती म्हणते की रागिनी पटवर्धन, मला तुम्हाला भेटायचं आहे, मी तुमच्याकडे येते. तेव्हा पौर्णिमा म्हणते की आई काय झालं, तुम्ही कशाबद्दल विचार करताय आणि तुम्ही कुठल्या विचारात गुंग झालायत? त्याच वेळेला आता लगेच रागिनी म्हणते की जरा तू शांत हो, मला काहीतरी विचार करू दे आता, असं म्हणून ती तिथून निघून जाते. आणि त्याच वेळेला पौर्णिमा म्हणते की नेमका या बाईचं काय चाललंय, ही कसला विचार करत असते. आणि रागिनी धावत धावत बंगल्याच्या खाली येते आणि मागच्या बाजूला निघून जाते. त्याच वेळेला bhumi दुसऱ्या साईडने वॉचमन काकांकडून येते आणि त्यांना प्रसाद देऊन म्हणते की आषाढीच्या पूजेचा प्रसाद आहे हा. तेव्हा सगळेजण म्हणतात की मॅडम आतापासून तुम्ही सगळं बघणार ना, तुम्ही आता इथल्या करते सवरत्या झाल्यात ना आणि सगळी जबाबदारी तुमच्यावर आहे, आमचे पगार पण तुम्हीच काढणार ना, बरोबर ना? तेव्हा bhumi म्हणते की हो बरोबर आहे, आजपर्यंत जसं तुम्ही रागिनी आत्याला सहकार्य केलं ना तसंच मलाही करा. नंतर मग bhumi आतमध्ये येते आणि म्हणते की माळी काका कुठे आहेत? तेव्हा वॉचमन सांगतो की माळी काका आतमधल्या साईडने बंगल्याच्या मागच्या बाजूला खतपाणी आणायला गेलेत. तेव्हा bhumi म्हणते की ठीक आहे, मी त्यांना देते प्रसाद. रागिनी गोडाऊनमध्ये येते आणि तांडेलच्या बायकोला आवाज देते. त्याच वेळेला म्हणते की ए बाई, आली आहे मी कुठे, तू निघ बाहेर. तेव्हा तांडेलची बायको समोर येते आणि bhumi ही आतमध्ये त्याच दिशेने चालत येत असते. रागिनी म्हणते की काय झालं, तू इथे कशाला आलीस? तेव्हा ती म्हणते की मॅडम हे बघा, तुम्ही मला वचन दिलं होतं की तुम्ही माझ्या नवऱ्याला लवकरात लवकर सोडवाल, पण तुम्ही अजून असं काही केलं नाही, माझा नवऱ्याचा जामीन केला नाही किंवा त्याच्यासाठी वकील पण बघितला नाही आहे तुम्ही, तो अजून आतमध्येच आहे. तेव्हा मग रागिनी म्हणते की हे बघ, सगळं चालू आहे माझं, मलाही माहिती आहे काय करायचं आहे ते. तेव्हा लगेच सुगंधा म्हणते की नाही, तुम्ही काहीच करत नाही मॅडम, कारण जर तुम्ही काही केलं नाही ना तर माझ्या नवऱ्याने माहिती आहे ना तुमच्याकडे बोट दाखवायचं सोडून तुमच्या नवऱ्याकडे बोट दाखवलं आणि तुमची सुटका केली नाही तर तेव्हाच तुम्ही लटकला असतात. आता तुमच्या सगळ्या जो काय गोष्टी आहेत त्याचा चिठ्ठा माझ्याजवळ आहे, लक्षात ठेवा. तेव्हा रागिनी म्हणते की हो मला सगळं माहिती आहे, तू एक काम कर, मी करेन त्याची व्यवस्था. आणि तेव्हा ती म्हणते की मॅडम ह्या महिन्याचा हप्ता आला नाही. तेव्हा रागिनी म्हणते की तुझ्या माणसाकडे पाठवून देते, जा आता इथून निघ, असं ती म्हणते. तितक्यात bhumi समोर येते. आता bhumi समोर आल्यावर तिला ते पाहून धक्काच बसतो.
ती आजूबाजूला बघते पण तिथे कोणीही नसतं. ती म्हणते की कुठे गेली असतील माळी काका? वॉचमन दादांनी तर सांगितलं इथेच आहेत. बरं जाऊ देत, आता त्यांचा प्रसाद मी वॉचमन दादांकडेच ठेवते असं म्हणून bhumi आता पुन्हा निघून जाते आणि रागिणी मागे लपलेली असते ती बाहेर निघते आणि म्हणते की ही bhumi ना नुसती नको त्या ठिकाणी नको त्या वेळी पोचण्याची ही जी बरोबर सवय आहे आणि आता थोड्याच वेळापूर्वात जर आली असती तर मी पकडले गेले असते आणि त्या तांडेलना सुटण्याऐवजी मीच आतमध्ये गेले असते. त्याच वेळेला तांडेलची बायको तिला बाहेर जाताना दिसते. ती म्हणते की ही कोण होती? तेव्हा वॉचमॅन दादांना bhumi म्हणते की बरं या घरात आता कोणी आलं होतं का मागच्या साईडला वगैरे? तेव्हा तो म्हणतो की नाही, कोणीच आलं नव्हतं मॅडम. तेव्हा bhumi म्हणते की ठीक आहे, राहू दे. तितक्यात aakash तिला फोन करून सांगतो की bhumi तू कुठे आहेस, रूममध्ये ये. तेव्हा bhumi येते आणि aakashला शोधत असताना aakash मागून येतो आणि तिच्या डोळ्यांवर बोट ठेवतो. तेव्हा bhumi म्हणते की aakash, अरे हे काय आहे, आपल्या रूममध्ये आपल्याशिवाय कोणी असणार आहे का, तू पण काय लहान मुलासारखा. तेव्हा तो म्हणतो की मग मी वागतोयच आहे ना तसा. आणि aakash हा bhumila आता जवळ घेतो आणि त्यानंतर bhumi म्हणते की aakash काय चाललं काय आहे तुझं? तेव्हा तो म्हणतो की bhumi तू हे जे सगळं करतेस ना त्याबद्दल तुला मी काही सरप्राईज देण्याचे ठरवले आहे. ती म्हणते की aakash मला गुदगुल्या होत आहेत, काय करतोयस तू? त्याच वेळेला ती बघते तर aakashने तिला चांदीचा छल्ला लावलेला असतो. aakash म्हणतो की तुझ्यासाठी हे गिफ्ट आहे. ती म्हणते की कशाबद्दल? तेव्हा तो म्हणतो की आजचा दिवस खूप स्पेशल आहे ना त्याच्यासाठी, आणि हा स्पेशल दिवस तुझ्या लक्षात आठवणीत राहावा त्यासाठी हे गिफ्ट आहे आणि आणखीन एक सरप्राईज आहे तुझ्यासाठी. तेव्हा bhumi म्हणते की aakash काय आहे सरप्राईज? aakash समोर असलेली पाटी तिला दाखवतो आणि ते उघडल्यावर त्यात thank you लिहिलेलं असतं. तेव्हा bhumi म्हणते की aakash अरे हे सगळं कशासाठी? तेव्हा aakash म्हणतो की bhumi हे सगळं तुझ्यासाठी, तू खूप करतेस ना या घरासाठी, सगळं काही व्यवस्थित करतेस, अगदी सगळ्यांना व्यवस्थित जपतेस आणि घराला पूर्णपणे तू छान घेतलेलं आहेस, तुझी जबाबदारी अत्यंत योग्य रीतीने पार पाडतेस, सगळ्यांना काय हवं नको सगळ्यांचं व्यवस्थित बघतेस तू, आणि म्हणूनच त्यासाठी तुला thank you. मला माहिती आहे की तू म्हणत असशील की हे माझं कर्तव्य आहे, ही माझी जबाबदारी आहे. तेव्हा bhumi म्हणते की हो aakash, हे माझं कर्तव्यच आहे बायको म्हणून, आणि तू असं का बोलतोयस? तेव्हा aakash म्हणतो की असे बरेच पुरुष करतात, बायकोचं कर्तव्य ती करते असं समजून ते तिला कधीच अप्रिशिएट करत नाहीत, पण मी तसं अजिबात करणार नाही, कारण मला माहिती आहे तू खूप करतेस या घरासाठी आणि सगळ्यांसाठी, म्हणूनच तू या घराला घरपण आणलं आहेस आणि त्यासाठी तुला thank you बोलायचं आहे आणि मला माझं कर्तव्य नाही तर माझं प्रेम तुला दाखवायचं आहे. त्याच वेळेला bhumi त्याच्या गालावर हात ठेवून म्हणते की देवा किती गोड आहे माझा नवरा खरंच, असं म्हणून ती aakashला म्हणते की aakash जर मी रिअलाईजच केलं नसतं, मला आपलं प्रेम रिअलाईजच झालं नसतं तर किती चुकीचं घडलं असतं. खरं प्रेम काय आहे हे मला कळलंच नसतं आणि तुझ्यासारखं प्रेम मी गमावलं असतं तर आयुष्यात नक्की सुख काय म्हणतात, सुख कशाला म्हणतात हे मला कळलं नसतं. खरंच मला अत्यंत योग्य वेळी ते सगळं रिअलाईज झालं आणि मग आपलं लग्न झालं. तेव्हा aakash ला ती मिठी मारून खूपच खुश असते आणि ती म्हणते की aakash, मला तुझ्याबरोबर खूप आनंद वाटत आहे आणि आपलं संसार असाच सुखाचा होणार आहे मला खात्री आहे. तेव्हा aakash लाही तिचं बोलणं खूपच आवडतं आणि दोघांच्याही डोळ्यात आता चक्क पाणी आलेले असते आणि दोघंजणही आता एकमेकांबरोबर बघून हसत असतात आणि दोघांकही एकमेकांमध्ये रंगून गेलेले असतात. तर आता aakash म्हणतो की हो, हाच आपला संसार आहे जो अगदी सुखाचा होणार आहे. नंतर bhumi खाली येते तेव्हा आजीला म्हणते की चला आजी लवकर नाश्ता करून घ्या. आजी नाश्ता करायला बघते तेव्हा bhumi ही मानसीला म्हणते की तयारी करून ठेव. त्याच वेळेला पौर्णिमा येते आणि म्हणते की वा, आज टेबलवर चक्क कोमट लिंबू पाणी तयार होतं. तेव्हा आजी म्हणते की हे सगळं कोणी केलं असेल? तेव्हा ती म्हणते की ऑब्व्हियसली bhumiने. तेव्हा मानसी म्हणते की नाही, ते मी केलंय, मला ताईने सांगितलं होतं. पौर्णिमा म्हणते की कशाला आपण करायचं आणि आजी म्हणते की कधीतरी स्वतःचं स्वतः केलेलं चालतं. तेव्हा लगेच पौर्णिमा उलट बोलते की bhumiच्या जबाबदाऱ्या ती करेल ना पूर्ण. तेव्हा bhumi मात्र तिच्यावर चिडते आणि म्हणते की काय करतेस तू? तेव्हा लगेच आजीला ती म्हणते की उगीचच ज्याला समजत नाही त्याला बोलायचं नाही. आणि रागिनी आत्याला बोलवण्यासाठी म्हणून bhumi वर जाते. तेव्हा रागिनी फोनवर बोलत असते आणि ती सांगत असते की हो, तुझ्या माणसाला मी पैसे पाठवत आहे, तू उगीच सारखे सारखे फोन करू नको आणि माझं काम असतं. तेव्हा मग bhumi तिथे येते आणि म्हणते की आत्या, हे काय चाललं आहे तुमचं? हे ऐकून तिला धक्काच बसतो. ती म्हणते की अजूनही तुमचे कामाचेच फोन सुरू आहेत, तुम्हाला सांगितलं ना तुम्ही स्वतःकडे लक्ष द्या. चला भाऊ, ते काम बिम सगळे बाजूला राहू द्या, आता चला लवकर आपण ब्रेकफास्ट करूया, सगळेजण तुमची वाट बघतायत. असं म्हणून bhumi तिला खाली घेऊन जाते. नंतर आता आजी म्हणते की हे बघ रागिनी, मी आता नाश्ता झाल्यावर देवळात जाणार आहे, तू येणार आहेस का? तसंही तुझ्याकडे सध्या फावला वेळ आहे ना. तेव्हा रागिनी म्हणते की हो, सध्या मला वेळच वेळ आहे, काय ना सध्या माझ्या हातात काहीच काम नाही आहे ना, मग काय करणार? असं म्हटल्यावर आता सगळेजण मागे बघतात आणि aakash आलेला असतो. aakash म्हणतो की नाही आत्या, आता तुझ्याकडे अजिबात वेळ नसणार नाही आहे. सगळेजण तिच्याकडे बघत असतात. त्याच वेळेला तो म्हणतो की मी तुम्हा सगळ्यांसाठी एक सरप्राईज आणलेला आहे आणि राजा काका is here असं म्हणून समोर राजारामला तो आणतो आणि अथर्व आणि राजा दोघेजणही येतात आणि राजारामला बघून तिथल्या तिथे रागिनी थक्क होऊन उभी राहिलेली असते. तिला त्याचा जबरदस्त मोठा धक्का बसलेला असतो. आता आजी समोर जाते आणि म्हणते की राजा, तुम्ही सुटलात, खरंच खूप बरं झालं, देव पावला विठुराय पावला असं म्हणायचं. आणि त्याच वेळेला आता राजा काका म्हणतात की हो, आलो आहे मी आणि हे सगळं केवळ aakash आणि bhumiमुळे शक्य झालेलं आहे असं ते बोलून दाखवतात. त्यानंतर मग आता हे झाल्यानंतर आजी म्हणते की हो हो, खरंच आपली मुलं खूपच गुणाची आहेत आणि आजीच्या डोळ्यातले अश्रू थांबत नसतात. रागिनी तिथल्या तिथेच उभी असते आणि तिला आता कळलेलं असतं की हे बाहेर आले याचा अर्थ आता लवकरच मला आतमध्ये जावं लागणार आहे.
नंतर मग आता आजी म्हणते की खरंच रागिनी ये ना, तू यांना भेट ना, अशी का लांब राहिली आहेस? तेव्हा रागिनी स्वतःला सावर असं राजाकाका सांगायला लागतात. ती म्हणते की खरंच खूप त्रास झाला होता मला या सगळ्याचा, किती आनंद झाला आहे म्हणून सांगू, माझ्या तोंडून शब्दच फुटत नाही आहे. आणि ती नाटक करू लागते. सगळेजण आता नाश्त्याला बसतात आणि त्याच वेळेला bhumi म्हणते की तुम्ही अजिबात काळजी करू नका, आता सगळं व्यवस्थित होणार आहे. तेव्हा रागिनी म्हणते की इतके स्ट्रॉंग पुरावे सादर केले होते, मग कशी काय तुम्हाला जामिनावर सुटका मिळाली? तेव्हा मग आता राजाकाका म्हणतात की अगं काय झालं, मॅजिस्ट्रेटमध्ये त्या सरंजामी म्हणजेच आपल्या नवीन वकिलाने छान मुद्दे मांडले. एक तर सुरुवातीचं म्हणजे माझा तांडेलशी कधी कॉन्टॅक्टच नव्हता, ते कॉल हिस्ट्रीवरून aakash ने दाखवून दिलं आणि खरी स्टेटमेंटही बँकेची त्याने खरी दाखवली आणि ते सगळे मुद्दे सरंजामेंनी खोडून काढले आणि म्हणूनच मी आज इथे तुमच्यामध्ये बसलेलो आहे. आणि नंतर कुवळेकर नावाचा असा कुठला माणूसही नाही आहे हेही सिद्ध झालं, म्हणूनच कोणीतरी तोतयाने हे सगळं केलं आहे हेही कळलं. त्याच वेळेला bhumi पुन्हा म्हणते की आता आपल्या ऑफिसमध्ये जो शिंदेचा खून झाला आहे ना, त्याच्यावरूनही एक गोष्ट, एक लीड पोलिसांना कळाली आहे की ज्या नवीन माणसाने त्याला कॉफी दिली होती ना, त्या माणसाला एका ऑफिसमधल्या माणसाने बघितले आणि त्याचं स्केचही तयार केलं. याचा अर्थ त्या शिंदेला कोणी मारण्याचा प्रयत्न केला होता ती व्यक्तीही लवकरच त्या स्केचवरून आपल्यासमोर येणार आहे. हे ऐकल्यावर मात्र आता रागिनीला जबरदस्त धक्का बसतो. तेव्हा लगेच आजी म्हणते की ही मुलं काय काय करतील ना याचा भरोसा नाही, की ती पटापट हे सगळं करून घेतलं. त्याच वेळेला आता aakash म्हणतो की हो आजी, ॲक्च्युली आपले वकील आहेत ना, ते सगळं अगदी व्यवस्थितपणे करत आहेत आणि सगळं व्यवस्थित होईल. bhumi म्हणते की हो, आता जे स्केच तयार झालं ना त्यावरून लवकरच पोलीस त्या खऱ्या गुन्हेगाराला शोधून काढतील आणि या सगळ्याचा मास्टर माइंड कोण आहे तो आपल्यासमोर नक्कीच येईल आणि काळजी करू नका, त्यांचा जामीन हा आता जामिनापुरताच न राहता त्यांची निर्दोष सुटका होणार. आता रागिनी मनात म्हणते की यांची सुटका म्हणजे माझी अटक. पुढच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता अभिजितला आणि पौर्णिमाला रागिनी सांगत असते की एक गोष्ट आपल्याला करावी लागेल, ती म्हणजे आता लक्षात ठेव, आपल्याला आता भूमीला आणि aakashला कायमचं संपवावं लागेल आणि या सगळ्या घरावर पुन्हा आपली सत्ता प्रस्थापित करावी लागेल. आता हे ऐकल्यानंतर पौर्णिमा ही रागिनीकडे बघतच राहते. त्यानंतर आता aakash आणि भूमीला रागिनी म्हणत असते की चला बस झाली तुमची कामं आणि सगळं काही, आता तुम्हाला एक जबाबदारी आहे, ती म्हणजे की तुम्हाला आता फिरायला जायचं आहे आणि ही आहे तुमची हनीमूनची तिकीट्स. असं म्हटल्यावर आता ते दोघेही त्यांच्याकडे बघतच राहतात. आता aakash भूमीला म्हणतो की bhumi काय झालं आहे तुला? तेव्हा bhumi मात्र लाजत असते. aakash म्हणतो की काय झालंय, म्हणजे पोटात फुलपाखरू वगैरे उडल्यासारखं वाटत आहे का काही? त्याच वेळेला आता bhumi ही लाजत aakashकडे बघत असते आणि त्याचनंतर आता aakash भूमीकडे बघत असतो. aakash म्हणतो की bhumi काय झालं आहे गं, आपल्याला जायचं आहे ना, तयारी करायला हवी. असं म्हटल्यावर आता bhumi लाजत असते. अशाच मालिकांचे लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.